विशाल करोळे देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आपले प्रतिनिधी, त्यांच्याकडून देखील आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. विशाल, या संपूर्ण युक्तिवाद आज जो करण्यात आला त्यात SITचे जे वकील होते त्यांनी महत्वाचा युक्तिवाद हा केला, ज्या दिवशी म्हणजे 9 डिसेंबरला संतोष देशमुखांची हत्या झाली त्या दिवशी चाटे, घुले आणि वाल्मिक कराड यांच्यात फोनवरून संभाषण झालेलं होतं. याबद्दल नेमका काय युक्तिवाद केला सविस्तर सांगा.
अगदी खरं आहे रेश्मा, आतापर्यंत वाल्मिक हा खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटकेत होता, त्यानुसार त्याला पोलीस कोठडी मिळाली होती आणि नंतर त्याच्यावर मकोका हा खुनाच्या गुन्ह्यात लावण्यात आला आणि आज SITने जे काही पुरावे कोर्टामध्ये मांडलेले आहेत त्यानुसार वाल्मिक आता फक्त खंडणीच्या गुन्ह्यातला आरोपी नाही तर खुनाच्या गुन्ह्यात सहभाग असल्याचे सुद्धा पुरावे आता आपण म्हणू शकतोय की कोर्टात मांडले आहे.
हम्म
महत्त्वाचं म्हणजे 9 तारखेला 9 डिसेंबरला संतोष यांचं अपहरण झालं होतं आणि त्याच्यानंतर म्हणजे अपहरणानंतर दुपारी 3 ते 3:30च्या दरम्यान वाल्मिक कराडला आरोपी घुले आणि चाटे यानं फोन केला होता.
हम्म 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 हम्म
म्हणजे 3:20च्या दरम्यान अपहरण झालं होतं, त्याच वेळेस वाल्मिक कराडला फोन कॉल करण्यात आला आणि त्यानंतर अपहरण झाल्यावर 3:40 ते 3:50 या कालावधीत सुद्धा त्याला फोन करण्यात आला. म्हणजे अपहरणाच्या आधी आणि अपहरणाच्या नंतर दोन्ही वेळेस मुख्य आरोपी जे खुनाच्या गुन्ह्यातील आहे संतोष देशमुख यांच्या, याचं वाल्मिक कराड सोबत बोलणं झालं.
हम्म हम्म
म्हणजे कुठंतरी त्याचा खुनाच्या गुन्ह्यातील सहभाग स्पष्ट करणारी ही मांडणी आहे, हे पुरावे आपण म्हणू शकतो आणि त्यानुसारच आता वाल्मिक कराडसाठी कोठडी मागण्यात आली.
हम्म हो.
इतकंच नाही तर याआधी म्हणजे खून ज्या दिवशी झाला 9 तारखेला त्या दिवशी सुद्धा सकाळी वाल्मिक कराडनं संतोष देशमुख यांना फोनवरनं खून करण्याची धमकी दिली होती, अशा पद्धतीचं SITने कोर्टात सांगितलं.
हम्म हम्म
खरं तर संतोष देशमुख यांच्या पत्नीनं याआधी कोर्टात सांगितलं होतं, त्यांच्या पुरवणी जबाबात सांगितलं होतं की वाल्मिक कराड यांनी आम्हाला धमकी दिलेली आहे आणि त्यानुसार त्याच्यावर खुनाचा दाखल करा आणि कुठंतरी SITच्या तपासात सुद्धा हे पुढे आलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
त्याचबरोबर ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी संध्याकाळी एक व्हिडिओ कॉल करण्यात आला होता अशी चर्चा आहे. आता हा व्हिडिओ कॉल नक्की वाल्मिक कराडलाच या आरोपींनी केला होता का याही दृष्टीनं तपास करणं गरजेचं आहे, कारण मोक्कारपंथी नावाच्या एका व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ कॉल करण्यात आला होता, तिथं 6 जणांनी तो व्हिडिओ कॉल पाहिला होता.
हम्म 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 हो
मात्र सोबतच एक इंडिव्हिज्युअल म्हणजे कुठल्या तरी माणसाला तो व्हिडिओ कॉल करण्यात आला होता.
हो
त्या दृष्टीनं सुद्धा आता SITला या सगळ्या प्रकरणाचा तपास करायचा आहे आणि त्यासाठी आता 9 दिवसांची कोठडी मागण्यात आली आहे.
हम्म हम्म
दोन्ही बाजूच्या वकिलांनी युक्तिवाद केला आहे. खरं तर महत्त्वाचं म्हणजे आरोपीचं वकील वाल्मिक कराडचं जे वकील आहे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की एकाही आरोपीने आतापर्यंत वाल्मिक कराडचं नाव घेतलेलं नाहीये, त्यांचे जबाब तुम्ही नोंदवले त्यांचं नाव घेतलेलं नाहीये, मग कोठडी कशासाठी आणि यांच्यावर खुनाचा गुन्हा कशासाठी?
हम्म बरं. हम्म
जवळपास 30 ते 35 मिनिटं हा सगळा युक्तिवाद झाला आणि आता थोड्याच वेळात कोर्ट याबाबत आपलं म्हणणं किंवा जो न्याय आहे तो डिलिव्हर करेल असं म्हणू शकतो आपण.
हम्म
रेश्मा,
निश्चित. विशाल, तुम्ही आपल्यासोबत राहाच. पुन्हा एकदा ज्ञानेश्वर यांच्याकडे मी जाते. ज्ञानेश्वर, SITनं असं कोर्टात सांगितलं की अनेक गुन्ह्यांमध्ये वाल्मिक कराडचा संबंध आहे, त्याच्यावरती मकोका म्हणजे संघटित गुन्हेगारीचा कलम का लावण्यात आलं याबद्दलचे तपशील कोर्टात आज सादर करण्यात आलेले आहेत. कोणकोणत्या गुन्ह्यांचा उल्लेख यात करण्यात आला कोर्टात आज या युक्तिवादादरम्यान?
रेश्मा, अगदी बरोबर आहे. आज SITच्या अधिकाऱ्यांनी वाल्मिक कराड याचा खुनामध्ये कसा सहभाग आहे आणि तो संघटित गुन्ह्यामध्ये कसा सहभाग आहे, म्हणजे मकोका त्याला का लावला गेला याचे पुरावे खरं तर SITने कोर्टाला सादर केले. कारण या प्रकरणामध्ये यापूर्वी 8 आरोपींना मकोका लावण्यात आलेला आहे आणि या आरोपीशी वाल्मिक कराड याचं कनेक्शन आहे हे त्यांनी आज सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्याशी कनेक्शन असल्यामुळं हा एकूणच गुन्हा आहे तो संघटित पद्धतीने केला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये वाल्मिकचा सहभाग आहे, त्यामुळे त्याच्यावर मकोका लावला असं SITने कोर्टांना पटवून देण्याचा आज प्रयत्न केलेला आहे. वाल्मिक कराडनं थेट धमकी दिली. वाल्मिक कराड याचे त्या प्रकरणातले आरोपीशी संबंध आहेत. वाल्मिक कराडने यापूर्वी जे गुन्हे केलेले आहेत त्या गुन्ह्यांची यादी देखील आज SITनं कोर्टासमोर मांडले. एकंदरीत वाल्मिक कराडची जी गुन्हेगारी वृत्ती आहे ती कोर्टापुढे त्यांनी सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आणि संतोष देशमुख प्रामुख्याने यांच्या खुनामध्ये वाल्मिक कराडचा कसा सहभाग आहे, त्याचा कसा प्रमुख रोल आहे हे SITने वेगवेगळे पुरावे सादर करून खरं तर कोर्टाला सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये खून म्हणजे संतोष देशमुख यांचं अपहरण होण्यापूर्वी जो संवाद झाला घुले, चाटे आणि वाल्मिक कराड यांच्यामधला, त्याचं जे 20 मिनिटाचं संभाषण आहे तो त्याच्यामधला प्रमुख पुरावा आहे. आणि वाल्मिक कराडनं संतोष देशमुख यांना थेट धमकी दिली होती आणि तसा जबाब संतोष देशमुख यांच्या पत्नीनं SIT समोर दिलेला आहे. त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी देखील <clears throat> तसा जबाब दिला आणि तो जबाब आज कोर्टाच्या निदर्शनास आणून दिले की त्यांच्या कुटुंबियांनी देखील वाल्मिक कराड यांना तो धमकावत असल्याचा जो जबाब आहे दिला, अशी माहिती त्यांनी कोर्टाला दिली. एकंदरीत काय तर आजच्या सुनावणीमध्ये वाल्मिक कराड हा संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये कसा सहभागी आहे आणि त्याचे सर्व पुरावे SITने कोर्टासमोर सादर केलेले आहेत. रेश्मा.
ज्ञानेश्वर, तुम्ही आपल्यासोबत राहाच. आपण पुन्हा एकदा विशाल यांच्याकडे जाऊयात. विशाल, SITनं खूप गंभीर आणि महत्त्वाची माहिती कोर्टात सादर केली की वाल्मिक कराड आणि संतोष देशमुखांचं देखील बोलणं झालेलं होतं. स्वतः वाल्मिक कराडनं संतोष देशमुखांना धमकी दिलेली होती आणि त्यानंतर काही तासात हे हत्याकांड घडलेलं होतं मारहाण करून. या सगळ्या संदर्भात कोर्टात नेमकं काय काय युक्तिवाद करण्यात आला, सरकार म्हणजे SITच्या वकिलांकडूनही आणि वाल्मिक कराडच्या वकिलांकडूनही?
अगदी खरं आहे. 9 तारखेला सकाळी वाल्मिक कराडनं संतोष देशमुख यांना फोन केला होता आणि त्यावेळेस त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती, अशा पद्धतीचं SITनं कोर्टात मांडलंय. मात्र त्याच्या आधी एक महिना आधी सुद्धा वाल्मिक कराडनं काही वेळेस फोन केलेले आहे आणि सातत्यानं तो जीवे मारण्याची धमकी देत होता, या प्रकरणात माघार घ्या अशा पद्धतीची धमकी देत होता. अशा पद्धतीचा जबाब संतोष देशमुख याच्या पत्नीनं या आधीच SITला दिलेला आहे. म्हणजे महिनाभरापासून संतोष देशमुख हे सतत तणावात होते आणि ज्या दिवशी त्यांचा खून झाला, अपहरण झाला, त्या दिवशी सुद्धा वाल्मिक कराडनं त्यांना सकाळी फोन केला होता आणि कुठेतरी या दोन्ही गोष्टी वाल्मिक कराडला संतोष देशमुखच्या खुनासोबत अधोरेखित करणाऱ्या आहे, अशा पद्धतीचा SITनं कोर्टात मांडलाय. दुसरी SITने एक महत्त्वाचा मुद्दा मांडलाय की मकोका यांच्यावर लावलाय, याचं कारण ही संघटित गुन्हेगारी असं दिलेलंच आहे. सोबतच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट रचला होता अशा पद्धतीचं SITनं कोर्टात मांडलेलं आहे. गेली काही दिवस या सगळ्याची प्लॅनिंग सुरू होती, म्हणजे जेव्हापासून वाल्मिक कराड धमकी देत होते तेव्हापासून हे सगळं काहीतरी शिजत असल्याचं SITनं कोर्टात मांडलेलं आहे. सुदर्शन घुले, चाटे, वाल्मिक कराड हे सगळे आरोपी एकमेकाच्या संपर्कात होते, त्याबाबतची CDR आपल्या हाती आहे असं SITने कोर्टात सांगितल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळते. त्यामुळं हे सगळं शांत डोक्यानं ठरवून कट करून हा संतोष देशमुख यांचा खून केलेला आहे. त्यामुळे आरोपींची समोरासमोर क्रॉस चेकिंग करायची आहे, आरोपींची समोरासमोर चौकशी करायची आहे आणि कसा हा सगळा कट रचला गेला, कसा हा सगळा गुन्हा घडला गेला, कसं अपहरण झालं आणि खुनापर्यंत कसं सगळं आलं, या सगळ्यांचे धागेदोरे SITला जोडायचे आणि त्यासाठी आता वाल्मिक कराडची 10 दिवसाची 9 दिवसाची कोठडी मागण्यात आलेली आहे. SIT या कोठडी दरम्यान ही सगळी चौकशी करणार आहे आणि त्यामुळं आता नक्की SIT काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वाल्मिक कराडच्या वकिलानं कुठलाही आरोप आम्हाला मान्य नाही, आरोपीनं नाव घेतलेलं नाही आहे, आमचा गुन्ह्यात सहभाग नाही आहे, खंडणीच्या गुन्ह्यापासून या खुनाच्या गुन्ह्यात आम्हाला गोवण्यात येतंय अशा पद्धतीचं ते मांडताय. मात्र ज्या पद्धतीनं SITनं त्यांची बाजू मांडली आहे, काही पुरावे समोर ठेवले आहे, त्यानुसार आता विशेष न्यायालय नक्की काय फैसला सुनावते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास 14 दिवसांची वाल्मिकची कोठडी जी खंडणीच्या गुन्ह्यात होती ती संपली आहे आणि SITनं त्यांना खुनाच्या गुन्ह्यात आता ताब्यात घेतलं असं आपण म्हणू शकतो.
निश्चित. पुन्हा एकदा ज्ञानेश्वर यांच्याकडे जायचं आहे. ज्ञानेश्वर, वाल्मिक कराडची कोठडी मागत असताना SITने 9 बाबी कोर्टासमोर मांडलेल्या होत्या. या 9 बाबी नेमक्या कोणत्या?
यामध्ये प्रामुख्यानं त्यांनी जे सांगितलं SITने की संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये वाल्मिक कराड याचा कसा सहभाग आहे या बाबी त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तपास त्यांना कोणता तपास करायचा आहे प्रामुख्याने या गोष्टी त्यांनी मांडल्या. वाल्मिक कराड याची जी संपत्ती आहे, देशाबाहेर जी संपत्ती आहे, देशात जी संपत्ती आहे, त्या संपत्तीची चौकशी करायची आहे असं त्यांनी सांगितलं. या खुनातले इतर जे आरोपी आहेत त्या आरोपीबरोबर याचं काय संबंध आहेत, यापूर्वी त्यांचे काय डायलॉग झालेत का, इतर खुन्यामध्ये ते एकत्रित आरोपी आहेत का, या सगळ्या गोष्टी तपासायच्या आहेत. अशा पद्धतीचा युक्तिवाद SIT पोलिसांनी केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही जी घटना घडली संतोष देशमुख यांच्या खुनाची, ही संघटित पद्धतीने झालेली आहे आणि त्यामधली ती जी चेन आहे, इंटरलिंकिंग आहे, ते तपासायचे आहे SITला आणि त्याच्यासाठी त्यांना वाल्मिक कराड याची कस्टडी हवी आहे. आणि या प्रकरणात आणखी एक आंधळे नावाचा जो आरोपी तो फरार आहे आणि त्याला त्याचा आणि वाल्मिक कराडचा काही संबंध आहे का, त्याला लपवण्यात ह्याचा काही रोल आहे का, ह्याची देखील चौकशी करायची. त्यामुळे असे 9 त्यांनी ज्या बाबी आहेत त्या कोर्टाला मांडलेल्या आहेत आणि त्या बाबीवरून त्यांनी वाल्मिक कराड याची 10 दिवसाची कस्टडी आवश्यक आहे अशी मागणी कोर्टाकडे केलेली आहे. रेश्मा.
विशाल यांच्याकडे मला जायचं आहे. विशाल, एसआयटीनं अनेक धक्कादायक दावे केलेले आहेत की संभाषण झालं वगैरे, ह्याच्यावरून सर्वसामान्यांना हा प्रश्न पडलेला आहे की आतापर्यंत कोणकोणत्या आरोपींचे मोबाईल फोन जप्त करण्यात आलेले आहेत आणि त्यातून काय तपशील आतापर्यंत उघड झालेत. वाल्मिक कराडचा मोबाईल फोन देखील जप्त करण्यात आलेला आहे का? कोणकोणत्या आरोपींचे मोबाईल आणि इतर साहित्य काय काय जप्त करण्यात आले?
रेश्मा, खुनाच्या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत 8 आरोपी आहे आणि त्यापैकी फक्त 5 मोबाईल पोलिसांना आतापर्यंत जप्त करण्यात आले आहेत. तर सुदर्शन घुले जो मुख्य आरोपी आहे, ज्याला नाशिकवरून अटक करण्यात आली होती, त्याचा मोबाईल कुठेतरी नाशिकला आहे. त्यानं कबुली दिली आहे की त्याचा मोबाईल नाशिकमध्ये हरवला, मात्र तो हरवला आहे की त्यांनी फेकला आहे याबाबत अजून काहीही पत्ता लागू शकलेला नाही आहे.
हो
कारण घुलेच्या मोबाईलवरूनच वाल्मिक कराडसोबत बोलणं झालं होतं. वाल्मिक कराडचा मोबाईल सुद्धा यांना अजूनपर्यंत हस्तगत करता आला नाही.
हो.
त्यामुळे हे मुख्य पुरावे आहेत, त्याचे धागेदोरे अजूनपर्यंत SITला जोडण्यात अपयश आलंय आपण म्हणू शकतोय.
हम्म हम्म
घुलेच्या मोबाईलच्या शोधासाठी नाशिकमध्ये जंग जंग पछाडण्यात आले. इतकंच नाही तर जो जिथं थांबला होता, जिथं फिरला होता, त्या सगळ्या जागा पोलिसांनी CIDने धुंडाळून काढलेल्या आहे. मात्र तो मोबाईल अजूनपर्यंत सापडलेला नाही.
हम्म हम्म
तो मोबाईल हा या सगळ्या प्रमुखातील प्रमुख कडी आहे.
हम्म
जोपर्यंत तो मोबाईल सापडणार नाही तोपर्यंत कदाचित हे सगळं जुळून येणार नाही असं आपल्याला निश्चितपणे म्हणता येईल. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट या सगळ्यात SITने मांडली आहे ती म्हणजे वाल्मिकची परदेशात काही संपत्ती आहे अशा पद्धतीचं सांगण्यात आलं.
हम्म
खरं तर वाल्मिकची देशांतर्गत संपत्ती आहे, पुण्यात त्याची 7 दुकानं आहे, 3 फ्लॅट आहे. इतकंच नाही तर मराठवाड्यात 3 ते 4 ठिकाणी 30 ते 40-40 एकर जमिनी आहे.
हम्म हम्म
अशा पद्धतीचं सगळं याआधी पुढे आलं होतं.
होय.
सुरेश धस यांनी या पद्धतीचे आरोप केले होते, काही पेपर सुद्धा जाहीरपणे त्यांनी मांडले होते.
हम्म
मात्र ही झाली देशांतर्गत देशातील संपत्ती, मात्र परदेशातही त्याची संपत्ती आहे. काही ठिकाणी त्यांनी घरं घेतलेली आहे, काही बंगलोज आहेत, अशा पद्धतीची माहिती मिळते. त्या दृष्टीनं सुद्धा तपास करायचा आता SITने सांगितलेलं आहे. म्हणजे कदाचित ही एक धक्कादायक आणि मोठा खुलासा आपण म्हणूया की वाल्मिकची आतापर्यंत देशात संपत्ती होती हे पुढे आलं होतं, मात्र परदेशातही संपत्ती आहे हा एक नवा अँगल या सगळ्या प्रकरणाला मिळालेला आहे.
हो.
त्यामुळे देशात आणि परदेशात वाल्मिकची नक्की किती संपत्ती आहे, म्हणजे आतापर्यंत जो आरोप करण्यात येत होता 100 कोटींची संपत्ती आहे असं सांगण्यात येतं, मात्र परदेशातही संपत्ती असेल तर निश्चितपणे हा आकडा 200 किंवा 300 कोटीच्या घरात जाईल.
हम्म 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 हम्म
तर ही एक इंटरेस्टिंग गोष्ट आता कोर्टात सांगण्यात आलेली आहे आणि त्या दृष्टीनं सुद्धा आम्हाला चौकशी करायची आहे अशा पद्धतीचं SITने सांगितलेलं आहे. म्हणजे संघटित गुन्हेगारी झाली, हा सगळा हत्येचा कट झाला, त्याचबरोबर मुख्य आरोपी आणि वाल्मिकचं बोलणं झालं, त्याची देश विदेशातील संपत्ती झाली आणि त्यानं नक्की किती वेळा धमकी दिलेली आहे आणि या आधीचे जे गुन्हे आहेत 302चे किंवा 307चे गुन्हे आहे त्या गुन्ह्यामध्ये नक्की काय झालं, हा गुन्हा कसा मागे घेतला, या सगळ्या अनुषंगानं चौकशी करायचं SITने सांगितलेलं आहे.
हम्म
आणि त्याच दृष्टीनं आता SIT आपला निकाल देणार आहे.
हम्म
9-10 दिवसांची कोठडी मागितली आहे. बघूया अगदी काही क्षणात, काही वेळातच आता SIT आपला निकाल या संदर्भात देणार आहे. रेश्मा,
निश्चित विशाल, तुमच्याकडून वेळोवेळी ताजे तपशील जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. ज्ञानेश्वर पतंगे आमचे प्रतिनिधी आत्ताही आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, एकीकडे कोर्टात हा सगळा युक्तिवाद सुरू होता, आपण बघतोय मागच्या 2-3 दिवसांपासून बीडमध्ये आता वाल्मिक कराड याचे समर्थक आहेत ते देखील आक्रमक झालेले बघायला मिळतात. आज कोर्टात युक्तिवाद सुरू असताना कोर्टाबाहेर आणि बीडमधल्या अनेक परिसरामध्ये नेमकं कसं वातावरण होतं, नेमक्या काय महत्त्वाच्या घडामोडी घडल्या?
रेश्मा, वाल्मिक कराड हा पूर्वी 308 मध्ये खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटक होता. त्यावेळेस मात्र त्याच्या समर्थकांनी फारसी रिॲक्शन या संदर्भात दिली नाही. मात्र काल CIDनं वाल्मिक कराड याला मकोकामध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि आज अटकेची प्रक्रिया पूर्ण केली. एकंदरीत मकोका लावल्यामुळे त्याचे समर्थक आक्रमक झालेले आहेत. त्यांनी वेगवेगळी आंदोलनं केलेले आहेत. काल आणि आज दोन्ही दिवशी खरं तर त्याचे समर्थक कोर्ट परिसरामध्ये जमल्याचं पाहायला मिळालं. मात्र पोलिसांनी खबरदारी म्हणून प्रशासनाने 144 कलम लागू केलेला आहे, म्हणजे जमावबंदी लागू आहे. 5 पेक्षा अधिक लोकांना एकत्रित येता येणार नाही असे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे कोर्ट परिसरामध्ये जरी त्यांचे समर्थक गोळा होत असले तरी पोलिसांनी त्यांना वेळची वेळेवर पांगवलेलं आहे. त्यामुळं सध्या कोर्ट परिसरामध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त आहे. त्यांचे समर्थक कोर्ट परिसरामध्ये जे जमले होते सुरुवातीला त्यांना पांगवण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. एकंदरीत रेश्मा, या प्रकरणाची जी सुनावणी सुरू आहे या सुनावणीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे आणि विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये याची क्युरियोसिटी खूप आपल्याला पाहायला मिळते. त्याचे समर्थक आहेत, त्याचे विरोधक आहेत, यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया.
हो.
आणि आता ते आपण ताजी घडामोड जर आपण पाहायची म्हटलं तर वाल्मिक ही सगळी सुनावणी संपलेली आहे आणि वाल्मिक कराड याला PCR झाला का MCR झाला याचा निकाल येणं बाकी जरी असलं तरी पोलीस आता त्याला घेऊन जाण्याच्या हालचाली सुरू करतायत. पोलिसांनी तशी तयारी केलेली आपण पाहू शकतो की आता पोलिसांनी त्याला अटकेसंदर्भात त्याला कोर्टामधून PCR किंवा MCR साठी नेण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. कोर्ट परिसरामध्ये पोलिसांच्या गाड्या तैनात आहेत. पोलीस या ठिकाणी येऊन थांबलेले आहेत. कुठल्याही क्षणी आता वाल्मिक कराड याला पोलिसाच्या व्हॅनमध्ये बसवून नेलं जाऊ शकतं. मात्र आज कोर्टामध्ये नेमका काय निर्णय आला हे मात्र अद्यापपर्यंत समजू शकलेलं नाही. वाल्मिक कराडला 10 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली अशी खरं तर प्राथमिक ही आणखी माहिती कन्फर्म होत नाही, मात्र तशी माहिती आपल्या कडे पोहोचलेली आहे आणि त्या अनुषंगाने आता या सगळ्या हालचाली या ठिकाणी होताना दिसत आहेत. पोलीस वाल्मिक कराडला कोर्टातून घेऊन जाण्याची तयारी सुरू आहे. आपल्याला अवघ्या काही मिनिटामध्ये, काही वेळामध्ये वाल्मिक कराडला कोर्टानं काय निर्णय दिला आहे, वाल्मिक कराडला पोलीस कोठडी SIT कोठडी झाली आहे की न्यायालयीन कोठडी झाली आहे हे आपल्याला काही वेळातच समजेल. रेश्मा,
निश्चित. ज्ञानेश्वर, यासोबतच तुम्ही मागच्या काही दिवसांपासून या वाल्मिक कराड प्रकरणाचं वार्तांकन करत आहात, रिपोर्टिंग करत आहात. आपण पाहिलं की पुण्यामध्ये जेव्हा वाल्मिक कराड स्वतःहून शरण आलेला होता त्याची देहबोली खूप काही सांगत होती. एक प्रकारचा आत्मविश्वास त्याच्यामध्ये होता की आपल्याला काही होणार नाही, आपण यातून सुटू. मात्र काल त्याला मकोका लागल्यापासून त्याच्या देहबोलीमध्ये, त्याच्या वावरण्यामध्ये काय फरक जाणवतोय, कारण का त्याच्या भोवतीचा फास आवळला जातोय हे सर्वांनाच आता लक्षात येतंय, त्याबद्दल काय सांगाल?
अगदी बरोबर आहे रेश्मा. वाल्मिक कराड ज्यावेळेस पोलिसांना सरेंडर झाला त्यावेळेस त्याची देहबोली, त्याचा आत्मविश्वास अत्यंत बघण्यासारखा होता. आपल्याला काही होणार नाही अशा आविर्भावात खरं तर तो पोलीस कोठडीमध्ये वावरत होता. मात्र काही दिवसापूर्वी ज्यावेळेस हा तपास SIT आणि CID कडे गेला आणि त्यांनी फास आवळायला सुरुवात केल्यानंतर त्याचा कुठेतरी कॉन्फिडन्स कमी झाला आहे का हे त्याच्या हालचालीवरून लक्षात येतं.
हो.
काल त्याला ज्यावेळेस मोका लावला आणि आज त्याची अटक दाखवण्यात आली आणि कोर्टामध्ये ज्यावेळेस त्याला सादर केलं गेलं त्यावेळेस मात्र त्याचा चेहरा अत्यंत असा नर्वस होता, त्याचा कॉन्फिडन्स गेलेला, त्याच्या वाल्मिक कराडच्या लक्षात आलेलं असावं की हा जो फास आहे तो आता आवळत चालला आहे, त्याचे पाय खोलात रोवले चाललेले आहेत. एकंदरीत पहिल्या त्याची देहबोलीने आत्ताच्या देहबोलीमध्ये फरक आहे. त्याचा कॉन्फिडन्स म्हणजे त्याचा जो विश्वास होता सुरुवातीचा तो मात्र आता पूर्ण कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे.
निश्चित ज्ञानेश्वर, त्यासोबतच हा संपूर्ण युक्तिवाद जवळपास तासभर चाललेला होता. तुम्ही हा युक्तिवाद स्वतः ऐकलेला आहे, पाहिलेला आहे. कायदे तज्ज्ञ आणि तिथले जे वकील किंवा आजूबाजूच्या परिसरातले जे जाणकार आहेत, ज्यांनी हा युक्तिवाद ऐकला, त्यांचं म्हणणं काय आहे? कुणाचं पारडं सध्या जड वाटतंय, वाल्मिक कराडच्या वकिलांचं की SITच्या वकिलांचं?
रेश्मा, आज वाल्मिक कराडची जिल्हा न्यायालयामध्ये जी सुनावणी झाली त्यावेळेस सुरुवातीला तिथं वेगवेगळे तज्ज्ञ वकील हा युक्तिवाद ऐकण्यासाठी कोर्टामध्ये गेले होते. मात्र कोर्टाने ज्यावेळेस प्रत्यक्ष सुनावणीला सुरुवात झाली त्यावेळेस कोर्टाने फक्त आरोपी, आरोपीचे वकील, सरकारी वकील आणि SITचे अधिकारी एवढ्याच लोकांना कोर्टामध्ये थांबण्याची परवानगी दिली होती.
बरं.
इतर लोकांना कोर्टाने त्या ठिकाणी थांबण्याची परवानगी दिली गेली नाही, कारण मागच्या वेळेस ज्यावेळेस त्याची सुनावणी झाली त्यावेळेस त्याच्या वेगवेगळ्या माहिती सुनावणी सुरू होत असताना बाहेर आली. त्यामुळं या संदर्भातली सुनावणी ज्या लोकांनी, ज्या वकिलांनी ऐकली ते तिथं प्रत्यक्ष दर्शी नव्हते. मात्र आता काही वेळानंतर सरकारी वकील, आरोपींचे वकील बाहेर येतील आणि ज्यावेळेस आपण त्यांच्याशी चर्चा करू त्यावेळेस नेमकं कोर्टामध्ये काय झालं हे स्पष्ट होणार आहे.
बरं. निश्चित. तेव्हा आता कोर्ट देखील काळजी घेताना बघायला मिळते. पहिल्या सुनावणी दरम्यान जे काही झालं ते टाळून कोणतेही तपशील कोर्टाबाहेर येणार नाहीत, हेच कोर्ट सध्या काळजी घेते असंच बघायला मिळतंय. तेव्हा आपण ज्ञानेश्वर, मी तुमच्याकडे येतेच. प्रेक्षकांना आपण पुन्हा एकदा सांगूयात की मागच्या 1.5-2 तासांपासून नेमकं काय घडलेलं आहे. वाल्मिक कराडला आज पुन्हा एकदा कोर्टासमोर हजर करण्यात आलं. काल त्याला CIDने कोर्टात हजर केलेले होतं, सुनावणी पार पडलेली होती. CIDनं कोठडीची मागणी केली, मात्र ती मागणी फेटाळण्यात आली आणि न्यायालयीन कोठडी दिली वाल्मिक कराडला. मात्र त्याचा ताबा SIT कडे जाणार होता, कारण का त्याच्यावरती मकोका लावण्यात आलेला आहे. संघटित गुन्हेगारीसाठी हा मकोका कायदा लावला जातो आणि त्यानंतर पुन्हा आता SIT कडून वाल्मिक कराडला आज कोर्टात हजर करण्यात आलं. आज पुन्हा युक्तिवाद झाले दोन्ही बाजूंच्या वकिलांकडून आणि आता वाल्मिक कराडला 10 दिवसांची एसआयटी कोठडी मिळते का? एसआयटीच्या वकिलांनी मागणी केल्याप्रमाणे की त्याला पुन्हा न्यायालयीन कोठडी दिली जाते, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान जो काही धक्कादायक युक्तिवाद झालेला आहे त्यानुसार वाल्मिक कराडला एसआयटी कोठडी मिळण्याची जास्त शक्यता दिसते, मात्र ती किती दिवसांची मिळेल याकडेच आता सगळ्यांचं लक्ष असणार आहे. ज्ञानेश्वर आपल्याला अर्ध्या तासापासून सगळे तपशील देत होते, माहिती देत होते. तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुमच्याकडून अजून अपडेट्स घेत राहू. बातमीची प्रतीक्षा आहे की वाल्मिक कराडला नेमकी कोणती कोठडी मिळते. तुर्तास धन्यवाद ज्ञानेश्वर.